श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी नवी मुंबई येथील श्री राघव मनोहर नरसाळे या साईभक्तांना साईबाबांच्या चरणी 60 ग्रॅम वजनाचा आकर्षक आणि नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला. या मुकुटाची किंमत 4,29,000 रुपये इतकी आहे. हा नक्षीकाम असलेला सुंदर सुवर्ण मुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी श्रीमती प्रज्ञा महांडुळे सिनारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. याप्रसंगी साईबाबा संस्थानच्या वतीनं प्रज्ञा महांडोळे सिनारे यांनी राघव नरसाळे यांचा शाल आणि साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, प्रशांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
पहिल्यांदा आलो त्यावेळेला अतिशय सामान्य एक विद्यार्थी होतो, BSc करत होतो आणि त्यावेळेला सहज मी बोलून गेलो की बाबा यशस्वी करा, धनधान्य समृद्धी सगळं मिळू दे, मी तुम्हाला एक सोन्याचा मुकुट अर्पण करेन. आणि आज बाबांच्याच कृपेने म्हणा, अनेक आईबाबांचे आशीर्वाद, असंख्य लोकांचे आशीर्वाद, आज यशस्वी आहे मी. एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत पार्टनर आहे मी. मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत पहिल्यांदा ग्लोबल मॅनेजिंग डायरेक्टर होतो मी. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट मला तरी असं वाटतं त्यांनी मला आज ही संधी दिली, कारण नवी मुंबईमध्ये कोविड काळापासनं आमची फॅमिली 100 रुपयात ॲम्ब्युलन्स सेवा पुरवते. तर आम्ही ते कोविड काळापासून सुरू केलं. मला कोविड झाला होता आणि कोविड काळापासून आम्ही ठरवलं की ॲम्ब्युलन्स खूप लुटतात, तर आम्ही आमच्या सेव्हिंग्जमधनं 17.5 लाखाची ॲम्ब्युलन्स घेतली आणि आता गेले 3.5 वर्ष आम्ही लोकांना 100 रुपयात नवी मुंबईच्या नवी मुंबईमध्ये कुठेही ॲम्ब्युलन्सनी सोडतो. तर मला तरी वाटतं ही सेवा माझ्या हातून घडत असेल म्हणून त्यांनी ठरवलं की आज मला दर्शन द्यावं. तर खूप खूप आनंद आहे. धन्यवाद तुम्हा सगळ्यांना, तुम्ही आम्हाला खूप छान दर्शन घडवून दिलं.
Bureau report, SN media, Shirdi.